नमस्कार, आज उपवासाच्या आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा सँडविच बनवलेले आहेत. नक्की बनवून पहा. आणि नेहमी नेहमी जर खिचडी, वरईचा भात असं खाऊन जर कंटाळा असेल तर नक्की बनवून पहा. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतात. मस्त पाहू शकता किती छान बनलेलं आहे. मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हा साबुदाणा घेतलेला आहे, 1 कप रात्री भिजत घातला होता आणि 3 बटाटा आणि हे 100 ग्रॅम पनीर आहे, शेंगदाण्याचा कूट आहे 1 वाटी, थोडीशी मिरची पावडर, काकडी आणि हिरवी मिरची आणि हे चटणीसाठी घेतलेला आहे ओला नारळ, 4-5 हिरवी मिरची, थोडे शेंगदाणे आणि मीठ. ह्याची चटणी बनवून घेणार आहोत अगोदर. ही तयार आहे चटणी आता नारळाची आणि शेंगदाण्याची, खूप छान लागते. आता सँडविचची तयारी करू. बटाटा खिसून घ्यायचा आहे. अशा छान छान रेसिपीसाठी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. हे बटाटे खिसून झालेले आहेत. बेल आयकॉनवरती प्रेस केलं म्हणजे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळेल माझ्या व्हिडिओचं. त्यामध्ये आता साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर, 2-3 हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ. 1 चमचा मीठ आहे, आपल्याला आवडेल त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घ्यायचे. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा जर तुम्हाला आवडला असेल तर. मस्त बटाट्याच्या मॉइस्चरमध्ये होऊन जातं व्यवस्थित. कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, जास्त पातळ नाही करायचे. आता ह्या पनीरचे पातळ लेअर काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पनीर नसेल वापरायचं तरी पनीर ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. नुसती मध्ये काकडी घालून सुद्धा बनवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नाहीतर चीज वापरायचं असेल तर चीज पण वापरू शकता. उपवास सोडून एरवी सुद्धा बनवू शकता तुम्ही. हे सँडविच खूप छान बनतं, मस्त. हे अशा प्रकारे पातळ कापून घेतलेले आहेत लेअर याचे. तर आपण सँडविच घेऊया आता बनवायला. तूप लावून घ्यायचे खाली. मी या टोस्टरमध्ये बनवणार आहे. तूप लावायचे म्हणजे व्यवस्थित निघतं ते नंतर. हे असं पातळ बनवून घ्यायचं आहे आपल्याला, टोस्टरच्या आकारात बनवायचे. एकदम सिंगल साबुदाणा आला पाहिजे असं पातळ बनवायचे. अशा पद्धतीने आता त्यावरती आपल्याला बनवलेली चटणी लावून घ्यायची. त्यावरती आता पनीरचा तुकडा ठेवायचा मध्यभागी आणि काकडीचे काप ठेवायचे. उपवासासाठी जर एरवी जर बनवत असाल तर टोमॅटो, कांदा, गाजर असं वापरू शकता तुम्ही. हे उपवासासाठी म्हणून काकडी चालते म्हणून काकडी ठेवलेली आहे मी. काकडी छान लागते.
काकडीवरती थोडी चटणी लावून आता परत वरती एक लेअर पातळ थापून लावायचं आपल्याला. आता कव्हर करायचं, ह्याला पॅक करून घ्यायचंय आणि आपल्याला गॅसवरतीच भाजायचं याला. असंच पलटी करत राहायचे, खालची वरची साईड, आणि मीडियम फ्लेमवर मीडियम मीडियम कमी, सारखं कमी जास्त कमी जास्त, low to medium low to medium करून आपल्याला त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. पलटी करायचे सारखं, वरची साईड खालची साईड अशा हिशोबाने. पाहू शकता मस्त झालेलं आहे. काढून घ्यायचं आता. मस्त. मी त्याला 6 ते 7 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलंय. आता दुसरं बनवून घेऊया. तूप लावायचे, त्याला पसरून घ्यायचे, चटणी लावून घ्यायची. मी पनीरचे तुकडे करून घातले त्यावेळेस, बारीक चॉप केलाय. पसरून घ्यायचंय चौकट थोडं थोडं.
त्यावरती काकडीचे काप ठेवायचे आणि काकडीला परत थोडीशी चटणी लावून घ्यायची वरच्या साईडने आणि राहिलेलं पनीर परत वरून सगळ्या ह्याच्यावर पसरून घ्यायचे. मस्त. परत वरून लावायचे आपल्याला थोडंसं एक लेअर आणि परत वरतून तूप लावलंय. कवर करायचे आता परत त्याला आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला त्याला भाजून घ्यायचे. मस्त. हे पण होत आले आता, 5 मिनिट झालेले आहेत. 6 ते 7 मिनिट लागतात त्याला, कमी एकदम लो फ्लेमवरती थोडासा वेळ लागतो. फुल फ्लेम जर केली तर फक्त वरची साईड करपेल आणि आतमध्ये तसंच राहील. तयार झालेलं आहे. वा, मस्त जबरदस्त झालंय. मस्त काढून घ्यायचं आहे आता त्याला पण थोडीशी वाफ गेल्यानंतर वा, मस्त झालंय, खूप छान बनलेले आहेत.
तयार आहे आपलं आता हे दुसरं पण सँडविच त्याला काढून घेतलंय.
मस्त मस्त कट करून घ्यायचे मध्ये आता. मस्त. पाहू शकता किती मस्त लेअर सुटलेत आणि किती छान दिसतंय ते. आपल्या ब्रेडच्या सँडविच प्रमाणे झालंय की नाही बघा. मस्त. दुसरं पण कट करून घेणार आहे मध्ये.
मस्त गरम गरम तयार आहे आपलं सर्व करण्यासाठी आता. मस्त हे बनलेले आहेत आपले उपवासासाठी सँडविच. एकदम वेगळ्या प्रकारची सोप्या पद्धतीने बनवलेली रेसिपी आहे. नक्की बनवून पहा आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा या आषाढी एकादशीसाठी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.